जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्यास रक्षितसे चापपाणी, नुपेक्षु कदा रामदासाभिमानी. अर्थ, ज्यांच्या अंतरी जसा भाव म्हणजेच विचार आहे तसाच विचार मनामध्ये रुजतो आणि मग कर्मानुसार देवसुद्धा तसाच मिळतो. अनन्यास रक्षित असे म्हणजे जो माणूस दुसऱ्या कशाचाही आधार न घेता केवळ देवाला शरण जातो. चापपाणी म्हणजे धनुष्य हातात घेतलेला राम जो भक्तांचे रक्षण करतो असा राम आहे आणि तो आपल्या दासांचा अभिमान असणारा आहे. आपल्या भक्ताकडे कधीच दुर्लक्ष करत नाही, असं श्री समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकामधून सांगतात. आपण नेहमी रामभक्ती करावी आणि आपल्याकडे तो देव कधीच दुर्लक्ष करणार नाही. जसे आपले विचार, जसे आपले मन आहे तसंच आपण घडत जाऊ आणि आपण तसेच वागत जाऊ. म्हणून आपण जीवनामध्ये जगत असताना विचारसुद्धा चांगला करावा आणि कर्मसुद्धा आपले तसेच चांगले होत जाते, घडत जाते. म्हणून आपल्या अंतरी जसा भाव आहे तसाच आपला देवसुद्धा असतो. आप म्हणून आपण नेहमी सत्कर्म करावे, रामभक्ती करावी, चांगले गुण आत्मसात करावे, असंच या श्लोकामधून आपल्याला सांगितलेलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.